नमस्कार मित्रांनो, मी अभय भोसले, Abhay Photo या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ए Ai Photo Enhancer कसा यूज करायचा, आपले खराब फोटो किंवा ब्लर फोटो हे कशा पद्धतीने रिस्टोर करायचे, तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर खराब फोटो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या आर्टिफिशियल ए आयच्या मदतीने आपण एडिट करू शकतो. गुगल क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे Cut out pro, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यामध्ये आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन येतात, image background remover, photo enhance, sharpener and unsculpter. इथं आपल्याला अपलोड इमेज मध्ये जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला जी इमेज जी खराब आहे किंवा ब्लर आहे ती इथं आपल्याला सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर ना आपल्याला थोडा वेळ इथं वेट करायचा आहे. इथं आपल्याला प्रिव्ह्यू पाहायचा आहे. इथं पहा, ही ओरिजिनल इमेज होती आणि ही फिल्टर केल्यानंतर ही अशी इमेज झालेली आहे. तर ही इथं आपण फ्रीमध्ये डाउनलोड करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर आपण इथं आपण पाहू शकतो पहिली प-, कशी इमेज होती आणि ही कशी आहे. फोटोशॉपमध्ये ही इमेज आपण ओपन करून बघूया. तर मित्रांनो, ही पहा इमेज अशी होती आणि ही एडिट केल्यानंतर ना आपल्याला ही अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. हे पहा, बिफोर अँड आफ्टर, याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकताय, एकदम व्यवस्थितरित्या झालेला आहे. यानंतर ना आपल्याला इथं आपल्याला फोटोची बॅकग्राऊंड सुद्धा आपल्याला रिमूव्ह करता येते. परत आपल्याला फोटोची बॅकग्राऊंड इथे कलराईज करता येते. हा फोटो पहा, इथं आपल्याला फोटोची बॅकग्राऊंड सुद्धा इथे रिमूव्ह करता येते आपल्याला.
तर यासाठी आपल्याला एक गुगल अकाउंट हवे आहे, ते इथे लॉग इन करून ठेवायचं आहे आणि अनलिमिटेड आपण याचा यूज करू शकतो. हे बघा, बॅकग्राऊंड रिमूव्ह साठी पण हा फिल्टर यूज करू शकतो. इथून आपण डाउनलोड करू शकतो. प्लस इथं आपण कलर सुद्धा करू शकतो इमेजला. हे पहा, इथून आपण कुठला कलर पाहिजे तो पिक करू शकतो. आणि जर आपल्याला एच डी पाहिजे असेल तर आपल्याला इथे पेमेंट आहे त्यांचं आहे ते करू शकतो, पेमेंट आपल्याला द्यावे लागेल. तर अशा पद्धतीने आपण कटआउट प्रो हा फिल्टर अगदी फ्रीमध्ये लाईफ टाईम यूज करू शकतो. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.